नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सीमा तुपे, पुण्यात राहते. गेल्या 20 वर्षापासून मी भगवत धर्मात आहे. माझ्या आयुष्यात श्री परमज्योती कल्कींनी अनेक चमत्कार केले आहेत. दरवर्षी मी माझ्या परिवारासह नवरात्री हवनात भाग घेते. हवनात मला आलेला अनुभव मी सांगत आहे. यावर्षी हवनाचा पहिला दिवस पूर्ण झाल्यानंतर दुपारी मी माझ्या मुलाला फोन केला. त्याने मला आनंदाची बातमी सांगितली. त्याने पैशाची गुंतवणूक म्हणून माझ्या नावावर 1 BHK flat घेतला होता, जी प्रार्थना मी हवनात केली होती. नवरात्री हवन करून घरी परत आल्यावर अजून एक चमत्कार घडला. आमच्या खेडेगावात माझ्या मुलाने 7 एकर जमीन विकत घेतली. यासाठी अनेक वर्षापासून तो प्रयत्न करत होता. बरीच प्रतीक्षा केल्यानंतर शेवटी आम्हाला हे मिळाले होते. कोटी कोटी धन्यवाद श्री परमज्योती कल्की.